सर, आपलं नाव काय सर?
मी संतोष रामराव घिवे, राहणार संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
सर, आपला व्यवसाय सर?
मी प्राथमिक शिक्षक, उच्च श्रेणी मुख्याध्यापक म्हणून आता सेवानिवृत्त झालो, एक वर्ष झाले. सध्या घरीच आहे.
सर, आपल्याला कुठला त्रास होता सर?
त्रास मला 4-5 वर्षापासून वारंवार लघवीला जाणे, त्यामुळे रात्री झोपही होत नव्हती आणि नेहमी नेहमी लघवीला जाणं हा त्रास होता.
सर, हा त्रास आपल्याला केव्हापासून होता सर?
5-7 वर्षापासून त्रास होता. मी सोनोग्राफी वगैरे ट्रीटमेंट घेतली डॉक्टरांची, पण त्याने मला काही असा पाहिजे तसा फरक पडला नाही. थोडासा प्रोस्टेटचा 40 वर्षानंतर प्रोस्टेटचा थोडा त्रास होतेच म्हणा, तर तुमचं ते म्हणजे योग्य होऊन जाईल.
डॉक्टर सांगत होते सर?
डॉक्टर सांगितले होते.
हा, पण तिथं काही आराम पडला खास?
नाही, काही आराम नाही पडला. 1-1.5 वर्ष औषध घेतलं मी ॲलोपॅथिकचं, तर त्यामुळे काही फरक पडला नाही.
बरं सर, मग तुम्ही आमच्याकडे आले, Dr. Manashree Ingale यांच्याकडे आले. आता इथं किती दिवसापासून आपण उपचार घेत आहात?
तर नंतर मला आता मी मनश्री इंगळे यांच्या गावातच नोकरीला होतो, त्यामुळे परिचय होता. त्यामुळे मला माहीत पडलं की ते आयुर्वेदिक उपचार करतात म्हणून. त्यामुळे मी त्यांच्याकडे गेलो. त्यांना फोनवरून पहिल्यांदा मी त्यांच्याशी बातचीत केली. मनश्री इंगळे पुण्याला याचा शिक्षणासाठीच होते आणि त्यांचा कोर्स पूर्ण झाला. त्यांनी मग मला विचारलं काय काय त्रास होते सर, तर त्या त्रासाबद्दल मी सांगितलं की बाबा वारंवार लघवीला जावं लागते. तर त्यांनी मला, मी त्यांना सर्व माझे जे शुगर आणि जे रिपोर्ट होते दवाखान्याचे, ते रिपोर्ट त्यांना पाठवले. त्या रिपोर्टवरून त्यांनी मला 1 महिन्याचं औषध दिलं. त्या औषधामुळे 1 महिन्यामध्येच मला म्हणजे 50% वर चांगला आराम पडला. नंतर मी थोडंसं हलगर्जीपणा करून त्यांच्याकडे पुन्हा गेलो नाही, तर 50% वर आराम सध्या मला आहे. तर अजून सुद्धा आराम पडण्याची चांगली शक्यता आहे, म्हणून मी त्यांच्याकडे पुन्हा परत औषधोपचारासाठी येत आहे.